गणेशोत्सवानिमित्त येवला शहरात विविध मंडळांकडून देखावे उभारले जात असताना संत नामदेव व्यायामशाळा यावर्षी एक खास धार्मिक व आकर्षक देखाव्याने भाविकांचे लक्ष वेधून घेत आहे. या मंडळाकडून राजस्थानमधील सुप्रसिद्ध खाटूश्याम मंदिराचा भव्य देखावा उभारण्यात आला आहे. देखाव्याची खासियत म्हणजे सजावटीसाठी लागणारी विविध रंगी व दुर्मिळ फुले थेट आसाम येथून आणण्यात आली आहेत. फुलांनी नटलेले मंदिर पाहण्यासाठी भाविकांची मोठी गर्दी होत आहे. था स्थानिक मंडळींसह बाहेरील भक्तगण देखील हा देखावा पाहण्यासाठी उत्सुक आहेत. देखाव्यातील धार्मिकता, कलात्मकता आणि वातावरण यामुळे येवला शहरातील गणेशोत्सवाला वेगळाच रंग चढला आहे.
आमच्या श्री संत नामदेव व्यायामशाळेचं गणेशोत्सव साजरा करण्याचं हे एक्केचाळीसावं वर्ष आहे. यावर आम्ही कायम वेगवेगळे अ, देखावे करत असतो. या वर्षी आम्ही राजस्थान येथील खाटूश्याम मंदिराचा देखावा सादर केलेला आहे. या देखाव्याचे वैशिष्ट्य असे आहे की यासाठी लागणारे जे फुलं आहे, हे फुलं आम्ही आसामहून आणतो. त्याच्यानंतर इथला खाटूश्याम महाराजांचा दररोजच्या दररोज हा शृंगार ब- करण्यात येतो. मी तरी ग- येवल्यातील गणेश भक्तांना विनंती करतो की त्यांनी या देखाव्याचा अवश्य लाभ घ्यावा. या देखाव्याची पूजा करण्यासाठी खा- राजस्थानहून खास पुजारी आलेले आहेत. त्याच्यानंतर इथे त्यांची सेवा करण्यासाठी तिथून राजस्थानहून खाटू मंदिरातील सेवेकरी पण इथे आलेले आहेत.